जे आहे आपण पाहतोय हे सगळं पूर्ण शेत आहे. इथं या ठिकाणी सोयाबीनचा पेरा होता, आपल्याला बघता येईल. समोर सुद्धा आपण बघतोय की हे सगळं जे आहे ते हिरवाड पेरलेलं, तर अख्खं हे तळं साचलं ह्या शेतामध्ये. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते अतिवृष्टी होऊन जे आहे ते शेतकऱ्याचं नुकसान जे आहे ते इथं झालेलं आहे. पलीकडं एक नदी नाला आहे मोठा, त्या नाल्याचं सगळं इकडं पाणी आलंय. ऊसामध्ये सुद्धा सगळं पाणी तिकडं त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर साचून राहिलेलं आहे. अशा पद्धतीने हे शेती पिकांचं नुकसान खतरनाक. कसं काढावं आणि काय करावं आता सांगा. ऊसावर पण साहेब हे होतं बघा, बघा ना ते ऊस सगळे हे, हा? भयानक पाणी, भयानक. हो, काहीच नव्हतं. हे सगळी माती ही. हो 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 हो. ते गोदावरी पाणी न घ्यायल्यामुळंच पहिले नाही हा? नाही नाही, पण हे एवढा तुंबाडा कशामुळे झाला? पर्क्युलेशन न झाल्यामुळे व्हायले म्हणायचं.